आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर कापसे सर यांच्या स्वागतासाठी मी गायधने सरांना विनंती करते की त्यांचे स्वागत करावे. गायधने सरांनी डॉक्टर कापसे सरांचे स्वागत करावे. बोलली का? त्यानंतर कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रमुख गायधने सर यांचे स्वागत वंजारी सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. आपल्या महाविद्यालयातील प्राध्यापक लालचंद मेश्राम सर यांचे स्वागत पुडके सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
सायन्स विभागाचे प्रमुख डॉक्टर पर्वते सर यांचे स्वागत भांडारकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर प्राध्यापिका डॉक्टर रामटेके मॅडम यांचे स्वागत पोटभरे मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते. कांबळे सर सादर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
नमस्कार मॅडम. प्रतिमेच्या स्वरूपात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर कापसे सर, प्राचार्य Samarth Mahavidyalaya लाखनी, प्राचार्य अशोक गाय सॉरी प्राध्यापक अशोक गायधनी सर, कनिष्ठ विभाग प्रमुख, प्राध्यापक लालचंद मेश्राम सर, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, डॉक्टर सुनंदा देशपांडे मॅडम, वाणिज्य विभाग प्रमुख विज्ञान, तसेच डॉक्टर पर्वते सर, विज्ञान विभाग प्रमुख, तसेच उपस्थित सर्व प्राध्यापक, कर्मचारी वृंद व विद्यार्थी मित्रांनो, आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन. या पर्वावर आपण सर्वजण महामानवास अभिवादन करूया. उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. आज आपण येथे महामानव, भारतीय संविधानाचे शिल्पकार, बहुजन समाजाचे उद्धारक, मानवतावादी विचारवंत आणि आधुनिक भारताच्या जडणघडणीत थोर योगदान असणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एकत्र आलो. 6 डिसेंबर 1956 ह्या दिवशी बाबासाहेबांनी आपला देह ठेवला असला तरी त्यांच्या विचारांचा, संघर्षांचा आणि मानवमुक्तीच्या मार्गाचा प्रकाश आमच्यासाठी दिशादर्शक ठरतोय.
समानता, बंधुता, न्याय आणि मानवाधिकार याची ज्योत पेटवून त्यांनी भारतीय समाजाला नवे आत्मभान दिले आहे. आजच्या या कार्यक्रमाचे उद्दिष्ट बाबासाहेबांना केवळ श्रद्धांजली अर्पण करणे नसून त्यांनी दिलेल्या विचारांवर मार्गक्रमण करणे, त्यांच्या आदर्शानुसार जगण्याची प्रेरणा आणि समाज परिवर्तनासाठी नवी उर्मी जाणवणे हे आहे. या प्रसंगी आपण सर्वांनी एकत्र येऊन त्यांच्या कार्याला नमन करूया आणि त्यांच्या विचारांना आपल्या आचरणात आणण्याची प्रतिज्ञा करूया. शेवटी 6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. जय भीम.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या महाविद्यालयातील आपले विद्यार्थी आपले वक्ते या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थी मनोगताला सुरुवात करूया. वैभवी सपाटे या विद्यार्थिनीने मंचावर येऊन आपल्या मनोगताला सुरुवात करावी.
Good morning everyone, respected principal sir, teachers and all my dear friends. My name is Vaibhavi Sapate. I am learning in class 11 Science. Today is 6th December. We are celebrating a Mahaparinirvan Din. So, Mahaparinirvan Din is the death anniversary of Dr. Babasaheb Ambedkar. He was <coughs> born in 14th April 1891 in Madhya Pradesh. He was brilliant and excellent person in our India country. On this day, many special events are organized in Maharashtra and Delhi. He was played an important role of in India. On this day, many political leaders offers flower to the statue or the photo of Baba Saheb. Many leaders give speeches on this day highlighting the contribution of Dr. Ambedkar. He is known as father of Indian Constitution. And last, he is dead on 16 December 1956. Thank you.
यानंतर सृष्टी नागपुरे यांनी मंचावर येऊन आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आपणा सर्वांना माझा नमस्कार. आज मी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करते आणि यांच्याविषयी दोन शब्द सांगू इच्छिते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्म 14 एप्रिल 1891मध्ये झाले. मध्य प्रदेशमधील महू या गावात त्यांचे जन्म झाले. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर त्यांच्या आईचे नाव भीमाबाई होते. ते लहानपणापासूनच खूप हुशार होते. त्यांना वाचनाचा खूप छंदही होता. इंग्लंडमध्ये शिक्षण पूर्ण करून बॅरिस्टर होऊन ते जेव्हा भारतामध्ये परतले तेव्हा त्यांनी दलितांच्या उद्धाराचे कार्य हाती घेतले आणि दलितांच्या मनामध्ये जागरूकता घडवून आणली. एवढेच नव्हे तर महाडमधील चवदार तळेसुद्धा सुरू करण्यासाठी त्यांनी फार मोठा लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताची राज्यघटना लिहिण्याचे महान कार्य केले. अशा या महामानवाने 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले. त्यांच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 7 डिसेंबर 1956 रोजी त्यांना मुंबईच्या चैत्यभूमी येथे त्यांच्या बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आला. त्याच्याच काही वर्षांनी आंबेडकरांच्या पवित्र अस्थीवर चैत्य उभारण्यात आले. मृत्यूआधी त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्या लाखो अनुयायांबरोबर बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यांना बोधिसत्वसुद्धा मानण्यात आले. त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीला बौद्ध संकल्पनेतील शब्द महापरिनिर्वाण हा देण्यात आला. दरवर्षी मुंबईमधील चैत्यभूमीमध्ये भारतातील लक्षावधी जमा होतात आणि त्यांच्या चैत्यभूमीच्या स्वरूपात ठेवलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि कलशाला व प्रतिमेला अभिवादन करतात. 2017पासनं दरवर्षी या दिवशी 15 मिनिटे मौन धारण करून आणि बुद्ध वंदना म्हणून त्यांचा हा दिवस साजरा केला जातो. अशा या महान व्यक्तीला माझे नमन आणि माझे भाषण इथेच संपवते. धन्यवाद.
Thank you. यानंतर अंजली कांबळे मंचावर येऊन आपल्या मनोगताला सुरुवात. अंजली कांबळे.
जान्हवी सोनटक्के.
सर्वांना माझा नमस्कार. आज 6 डिसेंबर म्हणजेच भारतीय संघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील मऊ या गावी झाला. ते भारतीय राज्य संघटनेचे जनक होते. त्यांनी समाजातील सर्व लोकांसाठी हक्क मिळवले. गरीब आणि वंचित लोकांसाठी त्यांनी आयुष्यभर काम केले. महापरिनिर्वाण दिन हा फक्त शोक करण्याचा दिवस नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चालण्याचा आणि समाजात समता आणि बंधुता प्रस्थापित करण्याचा आहे. जय भारत.
यानंतर सुशांत मेश्राम यांनी मंचावर येऊन आपले मनोगत व्यक्त करावे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आणि माझे गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त थोडक्यात दोन शब्द बोलत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. ते समाजातील विषमता दूर करून समानता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी आपले आयुष्य वाहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला समानतावादी एक मोठे संविधान दिले आणि त्यांना लहानपणी शिक्षणाचा खूप छंद होता. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन आणि स्कूल लंडन आणि स्कूल इकॉनॉमिक्स येथे शिक्षण घेतले आणि त्यांनी समाजातील अस्पृश्यतेचा नायनाट करण्यासाठी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांनी लोकांना आणि त्यांना लाखो अनुयायांना समानतेचा मार्ग दाखविला.
14 तळाचे सत्याग्रह आणि खेळण्याचा हक्क, मंदिराच्या प्रवेशासाठी त्यांनी चळवळीच्या माध्यमातून समाज क्रांती केली. त्यांचे योगदान फक्त भारतातच नव्हते, तर ते जागतिक स्तरावर होते. 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांनी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. आजही त्यांचे विचार अनेक लोकांना, त्यांच्या विचारावर चालून अनेक लोक त्यांचे भविष्य उज्ज्वल झाले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एक नेता नव्हते, तर ते एका युगाचे प्रेरणास्रोत होते. एवढे बोलून आपले दोन शब्द इथेच थांबवतो. जय हिंद, जय भीम.
यानंतर सरगम नंदेश्वर याने मंचावर येऊन आपले मनोगत व्यक्त.
सूर्य मावळला तरी लाखो लोकांना पुरेल एवढा प्रकाश करून गेला. सूर्य मावळला तरी लाखो लोकांना पुरेल, पिढ्यानपिढ्या पुरेल एवढा प्रकाश करून गेला. परमपूज्य विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त माझं विनम्र अभिवादन. कोण आहेत हे बाबासाहेब आंबेडकर? काय माहीत आहे आपल्याला त्यांच्याबद्दल? काय काहीच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत? What do all of you know about Doctor Babasaheb Ambedkar? Anyone? Does anyone know who is Babasaheb Ambedkar? Dr. Babasaheb Ambedkar was a great leader. That's it. He was born in 14 April 1891. He is called the father of Indian Constitution. He was a very smart student. That's it. Babasaheb नाव घेतलं की अंगात एक ऊर्जा आली पाहिजे. बाबासाहेब नाव घेतलं की अंगात एक ऊर्जा आली पाहिजे. आपल्याला माहीत आहे, राजगुरू सुभाषचंद्र बोस, राजगुरू सुभाषचंद्र बोस यांसारखे अनेक नेते जे देशासाठी आपले जीवन कुर्बान करणारे आहेत, पण त्यांपैकी एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही आहेत. त्यांनी आपल्या देशासाठी आपले जीवन कुर्बान केला. त्यांनी सांगितले की जर आपल्याला स्वातंत्र्य व्हायचे आहे ना, तर आपल्याला लढावं लागेल, आपल्याला लढावं लागेल, आपल्याला खांद्याला खांदा लावून लढावे लागेल. इतरांनी शस्त्रांनी लढा केला, अस्त्रांनी लढा केला, इतरांनी शस्त्रांनी लढा केला, अस्त्रांनी लढा केला, पण बाबासाहेब हे असे नेते होते की ज्यांनी आपल्या एका पेनाच्या टोकांनी समाजाचा विकास केला, समाजाचा विकास केला.
इतरांनी लढा करून आंदोलने करून समाजाचा विकास केला आणि समाजाच्या स्वातंत्र्यासाठी लढले. पण बाबासाहेबांनी शिक्षणाच्या माध्यमातून, शिक्षणाच्या प्रसारातून आंदोलनाचा साथ न घेता लढा केला. शिक्षणाच्या माध्यमातून लढा करणे ही एक खूप मोठी गोष्ट आहे. आज आपल्याला आपले स्वतःचे पुस्तक वाचायला आवडत नाही, पण बाबासाहेबांनी किती पुस्तके वाचले असतील त्यावेळेला? ते शिकले, त्यांनी इतरांनाही शिकण्यास प्रवृत्त केले. त्यांचे तीन वाक्य ते आजही ऐकले की मन उत्साहाने भरून जातो. ते नेहमी म्हणत असत, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. या वाक्यातून आपल्याला किती मोलाचा संदेश प्राप्त होतो. त्यांनी हे वाक्य म्हटले ना, तसे त्यांनी त्यांच्या कारकिर्दीतून स्पष्टही करून दाखविले. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे त्यांच्या कारकिर्दीतून स्पष्ट जसे होते ना, ते नेहमी म्हणतात तीन वाक्य, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या वाक्यातून आपल्याला किती मोलाचा संदेश व्यक्त होतो. आपण आज आपल्या शेजाऱ्याला दिलेली एक वाटी भाजी सुद्धा अगोदर विचारतो की त्यांनी ते वाटी भाजी परत आणून दिली आहे किंवा नाही. म्हणजे याचा अर्थ असा होतो की आज आपण शेजाऱ्यावर एक वाटी भाजी सुद्धा उधार सोडत नाही. एका आईबाप म्हणून त्यांच्या आईबापासाठी त्यांची मुलं बाळं ही त्यांचे सर्वस्व असतात. पण ज्यावेळेस बाबासाहेब आपल्यासाठी झटण्याचे कार्य करत होते ना, त्यावेळेस त्यांचं एक तान्हा बाळ देवाघरी गेला, त्यावेळेस त्यांना किती दुःख झाले असेल. ते दुःख जरी त्यांनी सोसून घेतले, त्या दुःखावर मात करून त्यांनी आपल्यासाठी झटण्याचा काम बंद केला नाही. त्या दुःखावर मात करून त्यांनी अख्खा संविधान लिहून टाकला आणि त्या संविधानावर आज आपला भारत देश चालत आहे. तरी सुद्धा काही बिनडोक लोक असे म्हणतात की बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं नाही. बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं नाही असं कोण म्हणतात मला माहित नाही, पण जे म्हणतात त्यांच्या तोंडावर एक तमाशा म्हणून मी म्हणते आहे की संविधान समितीमध्ये 7 लोक होती. त्या 7 लोकांपैकी एक महाशय त्यांचं निधन झालं, एक महाशय राजीनामा देऊन गेले, एक महाशय अमेरिकेला गेले, झाले 3. 2 व्यक्ती दिल्लीच्या बाहेर राहत होते. ते कामानिमित्त दिल्लीच्या बाहेर राहत असल्यामुळे ते संविधानाच्या कार्यात मदत करू शकले नाही. एक महाशय रॉयल कोर्टच्या कामात व्यस्त होते. वाचले बाबासाहेब, त्यांनी संविधान लिहिला, तरी सुद्धा फक्त त्यांना संविधान निर्माता म्हणून ओळखले नाही, तर त्यांना एक महान अर्थशास्त्रज्ञ, शिक्षणप्रेमी, मानवतावादी नेते म्हणून ओळखले जाते.
त्यांनी आयुष्यभर समता, बंधुता आणि न्याय या मूल्यांसाठी संघर्ष केला आणि त्यांचे निधन दिन महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरे केले जाते. आपण महापरिनिर्वाण दिन का साजरा करतो? आपण हा महापरिनिर्वाण दिन का साजरा करावा? ज्याप्रमाणे आपण म्हणत असतो ना, हे देवा, देवाची पूजा करतो आणि म्हणतो, देवा तू ही सृष्टी बनवली, त्या सृष्टीमध्ये मला इतकं चांगलं घर, इतकं चांगलं संसार प्राप्त करून दिलं, त्याबद्दल आपण त्याची आभार मानण्यासाठी त्याची पूजा करतो ना. त्याचप्रमाणे या दिवशी आपण बाबासाहेबांना आठवण करून त्यांनी आपल्यासाठी जे काही केले, त्यांच्या कष्टाचे फळ झाले आणि आपण त्यांच्याबद्दल कृतज्ञ आहोत हे व्यक्त करण्यासाठी आपण हा दिन साजरा करत असतो. जय भीम.
आपले विद्यार्थी आपले वक्ते.